वसगडे येथे विदेशी दारूसह ताडीमाडी दारूची विक्री प्रकरणी एकाला अटक. कोल्हापूर. करवीर तालुक्यातील वसगडे येथे विदेशी दारूसह ताडीमाडीची विक्री प्रकरणी किरण लक्ष्मण सासने, वय बत्तीस, राहणार झेंडा चौक, वसगडे याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्याच्याकडील पाचशे अठरा लिटर सिंधी ताडी माढी, रॉयल विस्कीच्या तीस बॉटल असा एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याला पुढील कारवाईसाठी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांना करवीर तालुक्यातील वसगडे येथे किरण सासने याच्या घरातील पाठीमागील बाजूस असलेल्या खोलीत बेकायदेशीर विनापरवाना सिंधी ताडी माडीसह विदेशी दारूची विक्री चालू असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकून कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार अमित मर्दाने, रामचंद्र कोळी, प्रवीण पाटील, रुपेश माने, योगेश गोसावी, वसंत पिंगळे आणि विनोद कांबळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.